आता हे काय विषय आहे?
आता हे तर राहायचा विषय आहे.
हां, तर आम्ही आहे कर्जतमध्ये सध्याला. तर आता दोघं पण बोलता हो.
हां
आम्ही आहे कर्जतमध्ये. आता आपल्या इथं फिल्म सिटी आहे एक मस्त छान अशी फिल्म सिटी.
हां, इथं शेजारी आहे, त्यामुळं आपल्याला ते बघायचंय.
हां
मग आपल्याला थांबावं लागतंय कारण फिरायचंय ना भरपूर सारं.
हां, भरपूर सारं फिरायचं म्हणलं आपल्याला ते कर्जत फिल्म सिटी बघावंच लागेल. तर आता आपण ह्या हॉटेलमध्ये मुक्काम करणार आहे वेदिकामध्ये, का नाही का आद्विका.
मग काय, अद्विका
तर चला, तर हे बघा ही वेदिका म्हणून आहे रिसॉर्ट. तर इथं आपल्याला जायचं आहे रिसॉर्ट रिसॉर्ट म्हणा.
काय आहे? वेदिका वेदिकाच करता, अद्विका आहे.
मग काय आद्विका आहे काय? बरं चला, लय भारी आहे, लय भारी आहे गार्डन कसं आहे, रिसॉर्ट कसं आहे?
स्विमिंग पूल सुद्धा आहे.
हं, मग शहर आता गणेश शिंदेने बघितले.
हां, विषय हार्ड आहे ना <laughs> ganesh shinde नाही.
हां, गणेश शिंदेच्या डोळ्याने बघितलं.
तर एक नंबर आहे. तर स्विमिंग पूल आहे, सगळं आहे बरं का. हो, लाईटी पण आहे त्या, स्विमिंग पूल आहे.
ओके, ते लाईटी पण लावते ते काय की संध्या.
आता जाऊ मस्त पाहू बिहू आणि त्याच्यानंतर संध्याकाळी लाईटिंग बिटिंग दाखवू घे.
हां चला.
घे म्हणून पेस मोठा आहे बघ, कसला मोठा पेस आहे. आहे का, एक नंबर आहे ना.
मग
ही अशीच रूम आपली पण आहे.
चलो
आहे का
हां मग आणि हे बघा इथं स्विमिंग पूल कसं आहे.
स्विमिंग पूल स्विमिंग
कशी आहे शिवान्या, पवायचं का तुम्हाला? हां ए पडतं इकडे इकडं कप कपडे बिपडे बदलून पाहू.
खड्डा नाही केला का?
चला खाटा नाही, चला चला शिवानी खुशा.
खड्डा नाही लय खुशी आपण पाहू.
हां, आणि आपली रूम इथं जायचं आपल्याला.
नाही लय
पारिजात मध्ये
हां, पारिजात मध्ये चला.
कपडे घातले आपण काय छान नाही.
मग एक नंबर. संध्याकाळी लाईट लागली तर लय भारी दिसते माहित आहे का. थोडं चपले इथं. ही रूम आपली कशी आहे. नाथ खोळा लोक.
फक्त
आता आलेला लाईट लागली काय? आता आलेला, आता आलेला लाईट लागली कसं काय असं?
हा लावली
कुठं लावली, कुठं लावली?
नाही कुणी लावली.
म्हणजे वर शिवानी बाहेर, शिवानी बाहेर आहे. तिथं बाहेरचा पंखा बी लागला, माणसं गेल्या गेल्या. त्यामुळे हो बंद झालं. तर बाहेर आहे, इकडे इकडे. अरे तिच्या सेन्सरवाली रूम आहे काही. चला आतमध्ये अजून एकदा ट्राय करू.
आत गेला लाईट लागते काय?
हां चला बरं. हां आता लागली नाही. हां
आता लागेल नाही.
मला वाटलं सेन्सरवालीच आहे काही, खरं वाटले मला तसं.
अल्ली बोबी
तर हे बघा, हे आपली रूम आहे मस्त चकासमध्ये एकदम. आणि हे बाथरूम, बाथरूम पण दाखवतो मला. हा बाथरूम कसलं मोठं आहे बघा.
बाथरूम आहे,
बाथरूम पण घे म्हणून चांगला एक नंबर. हा मोठं लट
मोठा लोट आहे,
काय म्हणतो
बाथरूम, बाथरूम बघितला आम्ही का बघून.
बघू.
लय मोठा आहे.
तर ही रूम कशी आहे बघा, चला आता आम्ही काय करतो, मस्त कपडे बदल बदलतो आणि स्विमिंग पूलमध्ये जातो आणि आंघोळ करतो छानपैकी. नात खुळा हवा म्हणजे हवा. आता लाईट आल्या बघ, कसलं फ्रेश दिसते रूम. I fresh दिसते का रूम? एक नंबर Fresh fresh.
चांगली दिसती. रातच्यापेक्षा भारी आहे.
हा मग रातच्यापेक्षा भारी माहिती ही टेन star आहे.
आपण डोंगराच्या खाली आल्यामुळं चांगली दिसायला.
मग काय तर तर चला एन्जॉय करू मस्त. चला शिवान्या, चला स्विमिंग पूलमध्ये, स्विमिंग पूल चला, चला स्विमिंग पूलमध्ये चला.
तिकडून इकडून तिकडून.
कुठनं चल मग,
अच्छा.
चला. कुठनं उतरणार कोण सांगा.
खड्डा आहे का बघू द्या मला. नाही नाही,
या मॅडम पवायला.
माझ्या कमरे एवढा तर असेल पप्पा खड्डा.
थांबा जा चाल रे, इथं खड्डा एवढा मोठा आहे, मोठा येऊ गीता.
मोठा आहे का?
जा चिल्ले सरक कवडे.
पाणी येते अजून त्यात.
हा मग वा वा.
नको बाबा, लय मोठं.
हा ए चल ए
उभं राहिलं येते
मग येते घे. हो आहा आहा हा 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 हा.
अगं बाबा, मी असं पाणी पाय ठेवते नुसतं.
ये या
लयच खड्डा आहे खुशी. आम्ही नुसतं थोडा,
खुशा थांबा, तुम्हाला का खाली घ्यावं लागतं, थांबा.
आम्ही नुसतं पाय बुजवता.
काय बोलवता या पाय बुजवता ये की लय खोड नाही आता हो मी एवढं राहतोय. हं बघितलं पाणी येतंय बघ, बघितलं ये. खरंच बो मोठं नाही का?
एवढं आहे आणि मोठं कसं नाही.
हां पाणी जाऊन शूटिंग करू का आतमध्ये? कसं आहे, जाऊ पाण्यात अजून एकदा. हां त्या कोपऱ्यापर्यंत जातो आता.
तर भिजत देऊ नको तू.
चिकार माझ्या, चिकार माझ्या.
आई, मी बसणार आहे.
आ हिरवीन खोल झालं.
मग काय तर आई आई साडे घालूनच उतरले बघा, कारण वल्ली कपडे लय व्हायला लागले, वाळना
हा बस म्या, चल
पाय
ते कपडे.
बस म्या, चल या पाटकुळे बस, चल पाटकुळे पाटकुळे.
पोचत नाही तर म्हणलं अजून किती खाली खोल.
हा आपल्या बरोबर स्विमिंग पूल मध्ये आपण ए थांब का खुश आहे, चल आपण वॉटर पार्क काय गेले कसं.
नाही, मी मी मी
हा पाटकुळी
या हुशारा पिल्लू, या या
ये खुशा या
मग तो रात्री जेवण नाही हॉटेलमध्ये. चल
या माझ्याकडे.
या शिवानी या.
बस लवकर, बस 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 बस. हा हा कोण आहे तू?
खाली बस, खाली बस.
कोण बसले?
शिवानी.
शिवानी आहे का? चल शिवानी.
हा, मजा आली ना? मजा आली का नाही? मजा आली का शिवाने? हा
तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
बरं सोडा सोडा. हा जा. नगच म्हणली तुला रे, तुला पोहायचं ना खुशा?
तिच्या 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 अवस्था बघ ना.
खुशा असं असं पोह, असं वरच्या वर वरच्या वर वरच्या वर असं वरच्या वर. हा हा, ये मम्मा, मम्मा धरती कॅमेरा.
माझ्याकडे द्या बरं, मी खाली जाऊन येते.
हा हा ये. ए मार खाशील तू बघ, तुला जेवण नाही ना काय नाही.
येऊ का?
चल पडशील, चल चल लवकर लवकर चल, दोन मिनिटात. हे इथं, हे पडदेशी. अगं ये ग. नाही बुडवत ये, नाही बुडवत म्हणले, नाही म्हणले की नाही एकदा. हा, चल ये ये फास्ट फास्ट ये फास्ट.
अरे मी कॅमेरा खाली घेतला होता का नव्हता माझ्या ध्यानात नाही.
हा हा, चल कोण असं पोहायचं का असं हे कोण असं बुडवायचं कशाला? खुशात ए खुशात मी दाखवू की पाठवू. चल पाठव पाठीवर. हा हा चला.
आपण टावेल आणलं का योग्यता?
हा हा
टावेल आणलं का?
हा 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 माझं खुश होतं माझं.
पुसायचं.
हा हा बघ, ए बुडवत नाही खुशा, रडू नको. हो हो बघ आहे का, बघ मला येते पोहायला आहे का बघ. ए थांब मी खुशा दाखव. हा थांबा.
ए, मला घेऊन
हा चला तिकडे, चला तिकडे, चला. नाही बुडत. हा कसं आहे, आहे का मज्जा?
ये तुमची मजा मला चालायला आहे ना.
हा कुठे बोललो, कुठे बोललो? हा नाही बुडवत का?
हा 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 बुडव, हा बुड, हा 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 बुडव, हा हा बुडव बुडव बुडव, हा बुडव,
नाही बुडवत. बरं अजून वर बस, अजून वर. हा हो अजून वर. हा बस का आता? हा आता नाही बुडवत आहे, बुडवत नसते.
नको रडतोय ते.
बुडवतच नाही आम्ही, बुडवतच नाही हो का नाही आम्ही
नाही बुडवत,
नाही बुडत म्हणले की. बरं जातो. नाही बुडत म्हणले की ऐकत नाही पोरगी. नाही बुडवत, नाही बुडवत रे.
येडीच आहे, रडतय, येडच आहे येड. थांबा मला खाली बुडून करायचं. मी खाली बोलली, कॅमेरा खालीच घेतला नाही.
जा. हा इकडे घ्या असं. हा जा.
जाऊ का?
हा
हा मला लय उशीर ठेवू नका.
नाही का?
हा
हा
मला माहिती होत पण
बरं चल आपण दोघं जाऊ. हा ये खाली ये, आपण दोघं. नाही दाबत.
दाबतो तुम्ही.
हा
मारायचं आहे का?
अगं पण मी खाली गेलो, तुला कशाला खाली येते? हा जा. हा चल. हा बस का? खुशा शिवान्या मजा येते का रे?
मजा येते, मजा येते.
एक नंबर ना, एक नंबर का?
बघा ती कशी करते.
कसा मजा करतोय माकाडा.
थांबा थांबा, सर का.
हा माझा पण जसं माझा पण कशा
मी बघ कशी करून.
तर चला लय एन्जॉय केला. अजून संध्याकाळी तर फोटो व्हिडिओ लय काढायचं भारी भारी. तर पूर्ण तुम्हाला संध्याकाळी दाखवतो अजून कसलं भारी होतंय होय. हे मस्त लय हा लागायला लाईट लागायला लाईट लागले भारी दिसणार आहे.
हा हळूहळू लागायला त्या लाईटी.
तर चला कपडे बिपडे बदलून आता मस्तपैकी लागू कामाला संध्याकाळच्या.